नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला पहिला प्रश्न आहे, अमरनाथ हे प्रसिद्ध तीर्थक्षेत्र कोणत्या राज्यात येते? आणि पर्याय आहेत उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, झारखंड, जम्मू काश्मीर. तुम्हाला जर उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. आणि मित्रांनो, तुमची वेळ सुरू होत आहे आत्ता. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, जम्मू काश्मीर. मानवी मनाचा अभ्यास करणाऱ्या शास्त्रज्ञांना काय म्हणतात? पर्याय आहेत न्यूरोलॉजी, क्रिमिनॉलॉजी, सायकॉलॉजी, फिजिओलॉजी. तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. आणि मित्रांनो, तुमची वेळ सुरू होत आहे आत्ता. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, सायकॉलॉजी. तिसरा प्रश्न, असा एकमेव ध्वज कोणत्या देशात आहे ज्याला चार बाजू नाहीत? पर्याय आहेत ब्राझील, नेपाळ, भूटान, चीन. तुम्हाला जर या प्रश्नाचे उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. आणि मित्रांनो, तुमची वेळ सुरू होत आहे आत्ता. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, नेपाळ. तिसरा चौथा प्रश्न. आणि चौथा प्रश्न आहे, कोणत्या प्राण्याचे दूध हे सर्वात महाग असते? पर्याय आहेत गाय, म्हैस, मेंढी, गाढव. मित्रांनो, तुम्हाला जर या प्रश्नाचे उत्तर ठाऊक असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. आणि मित्रांनो, तुमची वेळ सुरू होत आहे आत्ता. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, गाढव. गाढवाचे दूध महाग असते. पाचवा प्रश्न, महाराष्ट्रातील पहिले पर्यटन जिल्हा कोणता आहे? पर्याय आहे कोल्हापूर, सातारा, सांगली, सिंधुदुर्ग. मित्रांनो, तुम्हाला जर या प्रश्नाचे उत्तर ठाऊक असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. आणि मित्रांनो, तुमची वेळ सुरू होत आहे आत्ता. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, सिंधुदुर्ग. कोणत्या देशात निळ्या रंगाची सफरचंदे आढळतात? पर्याय आहेत अमेरिका, जपान, क्युबा, चीन. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर या प्रश्नाचे उत्तर ठाऊक असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुमची वेळ सुरू होत आहे आत्ता.
आणि या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, अमेरिका. अमेरिकेमध्ये निळे सफरचंद मिळते. कोणते पर्वत आहे जो प्रत्येक दिवशी आपला रंग बदलतो? पर्याय आहेत आयर्स पर्वत, माउंट पर्वत, नंदादेवी पर्वत, चित्रकूट पर्वत. तुम्हाला जर प्रश्नाचे उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुमची वेळ सुरू होत आहे आत्ता. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, आयर्स पर्वत. हे पर्वत परदेशात आहे. लिंबू पाणी पिल्याने कोणता आजार बरा होतो? पर्याय आहेत बाध्याकोष्ठता, मूळव्याध, कर्करोग, मुतखडा. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर या प्रश्नाचे उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. आणि मित्रांनो, तुमची वेळ सुरू होत आहे आत्ता. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, बाध्याकोष्ठता. लिंबू पाणी पिण्याने बाध्याकोष्ठता हा रोग बरा होतो. कोणत्या देशात रात्री अंघोळ करणे अशुभ मानले जाते? पर्याय आहेत चीन, इथिओपिया, जपान, स्पेन. मित्रांनो, तुम्हाला जर या प्रश्नाचे उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुमची वेळ सुरू होत आहे आत्ता. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, जपान. जपानमध्ये अंघोळ करणे अशुभ मानले जाते. भारतीय राज्यघटनेचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? पर्याय आहेत Mahatma Jyotiba Phule, doctor B R Ambedkar, doctor Rajendra Prasad, Sardar Vallabhbhai Patel. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर या प्रश्नाचे उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. आणि मित्रांनो, तुमची वेळ सुरू होत आहे आत्ता. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, डॉक्टर बी आर आंबेडकर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर सेट करा, कारण आपल्या चॅनलवरती असेच नवनवीन सामान्य ज्ञान व जनरल नॉलेजचे व्हिडिओ येत असतात. तर सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर जाऊन सबस्क्राईब करा व बेल आयकॉन ऑलवर सेट करा, म्हणजेच तुम्हाला आमच्या दररोजच्या नवनवीन माहिती मिळत जाईल. धन्यवाद.